आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार संजय सिंह यांना जामीन मंजूर. आम आदमी पक्षाचे प्रमुख arvind kejriwal यांना लोकसभा निवडणूक प्रचारासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिली अंतरिम जामीन. मागच्या काही दिवसांमध्ये या दोन बातम्या तुम्ही वाचल्या असतील. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच पदावर असताना एखाद्या मुख्यमंत्र्याला तपास यंत्रणांकडून अटक करण्यात आली होती. त्यावेळी विरोधकांनी सरकार जाणून बुजून विरोधी पक्षातील नेत्यांना तुरुंगात टाकत आहे असा आरोप केला. पण केजरीवाल यांना न्यायालयाने अटकेनंतर पन्नास दिवसांनी जामीन दिली, तीही अंतरिम. न्यायालयाने घालून दिलेल्या अटीनुसार केजरीवाल यांना दोन जूनला पुन्हा एकदा तुरुंगात जावं लागेल. पण इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केजरीवालांना मिळालेली जामीन म्हणजे दिल्ली दारू घोटाळ्यात ते निर्दोष असल्याचा पुरावा आहे असा प्रचार करायला सुरुवात केली. पण त्यानंतर आता केजरीवाल यांचा उजवा हात समजले जाणारे दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री manish sisodia यांच्या जामीन अर्जावर सुनावणी करताना दिल्ली उच्च न्यायालयाने ज्या प्रकारे ताशेरे ओढले आहेत त्यावरून दिल्ली दारू घोटाळ्यात सिसोदिया यांची भूमिका होती हे स्पष्ट झालं आहे असा दावा जाणकार करत आहेत. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओत आपण दिल्ली दारू घोटाळा नेमका काय आहे आणि manish sisodia यांना जामीन मंजूर करताना उच्च न्यायालयाने कोणत्या साक्ष आणि पुराव्यांवर लक्ष केंद्रित केलं याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. सर्वात आधी आपण जाणून घेऊ की दिल्ली दारू घोटाळ्यात नेमके आरोप काय आहेत. दिल्ली दारू घोटाळ्यात मुख्य आरोप आहे तो म्हणजे दिल्लीतील आम आदमी पक्षाच्या सरकारने लाच घेऊन दिल्लीच्या उत्पादन शुल्क धोरणात बदल केले. या बदलांमुळे आम आदमी पार्टीला फंड देणाऱ्या आणि मोठ्या व्यावसायिकांना फायदा झाल्याचा आरोप आहे. त्यामुळे आधी आपण दिल्लीचे हे बदललेले उत्पादन शुल्क धोरण काय होते हे पाहू. सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीच्या arvind kejriwal सरकारने नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केले. या नवीन उत्पादन शुल्क धोरणाच्या माध्यमातून दिल्लीमधील दारू विक्रीवर संपूर्णपणे खासगी नियंत्रण आले. कारण नवीन धोरणानुसार दिल्ली सरकारने दारू विक्रीच्या व्यवसायापासून स्वतःला दूर केलं होतं. हे धोरण लागू होण्याच्या आधी दिल्लीत सरकारमार्फत दारू विक्रीची सहाशे दुकाने चालवली जात होती. नवीन धोरण लागू होताच सरकारमार्फत चालवण्यात येणारी सुमारे सहाशे दुकाने बंद करण्यात आली. दारू विक्रीचे नियंत्रण खाजगी क्षेत्राकडे दिल्यास अधिकाधिक महसूल मिळेल असा दावा केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारने त्यावेळी केला. नवीन धोरणात केजरीवाल सरकारने आठशे पन्नास दारू दुकानांना किरकोळ दारू विक्रीचे परवाने दिले. त्यासोबतच हॉटेल, क्लब, रेस्टॉरंट आणि बार रात्री तीन वाजेपर्यंत चालू ठेवण्यास परवानगी देण्यात आली. तर काही खास दुकानांना चोवीस तास दारू विक्रीची परवानगी देण्यात आली. त्यासोबतच हॉटेल्सच्या टेरेसवर किंवा बाल्कनीवर देखील दारू विक्रीची परवानगी देण्यात आली. त्यासोबतच एक नवीन परवाना देण्यात आला. या नवीन परवाना धारकांना banquet hall, farm houses, motel, लग्न, पार्टी कार्यक्रमाच्या ठिकाणी दारू विक्रीची परवानगी देण्यात आली. यावरून आपल्या हे लक्षात येईल की नवीन उत्पादन शुल्क धोरणात दारूचा खुल्लम खुल्ला विक्रीला परवानगी होती. यामागे सरकारचा उद्देश हा राज्यात दारू विक्री वाढवून महसुलात वाढ करण्याचा होता असा दावा दिल्ली सरकारने त्यावेळी केला. पण घडलं उलटच. उत्पादन शुल्क धोरण लागू झाले तेव्हा सरकारला नुकसान सहन करावं लागलं. एकतीस जुलै दोन हजार बावीसच्या कॅबिनेट नोटमध्ये खुद्द केजरीवाल सरकारने मान्य केले की दारूची विक्री प्रचंड असूनही महसुलात मोठे नुकसान झाले आहे. आता तुम्ही म्हणाल दारूची विक्री वाढवून सुद्धा महसुलात नुकसान कसं होईल?
तर याचं उत्तर सुद्धा केजरीवाल यांच्या नव्या उत्पादन शुल्क धोरणातच आहे. केजरीवाल सरकारच्या नवीन मद्य धोरणात दिल्लीचे बत्तीस झोनमध्ये विभाजन करण्यात आलं होतं. या बत्तीस झोनमध्ये केवळ सोळा कंपन्यांना परवाना देण्यात आला. त्यामुळे स्पर्धा संपली आणि या सोळा कंपन्यांची मक्तेदारी निर्माण झाली. त्यामुळेच महागडी बोली लावून परवाना घेणाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या कारणाने लहान दारू विक्रेत्यांनी आपले परवाने परत केले. यामुळे दिल्ली सरकारला दरमहा एकशे चौऱ्याण्णव कोटींचे नुकसान सहन करावे लागले. ही सर्व आकडेवारी दिल्ली सरकारने दिलेली आहे. त्यामुळे या आकडेवारीवर शंका घेण्याचं कारण नाही. एकीकडे महसुलाचे होणारे नुकसान आणि या धोरणात आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप पण होत होते. दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दिल्ली सरकारच्या नवीन उत्पादन शुल्क धोरणाचा अहवाल मागवला. आठ जुलै दोन हजार बावीस रोजी दिल्लीच्या मुख्य सचिवांनी उपराज्यपालांना अहवाल सादर केला. या अहवालात नवीन उत्पादन शुल्क धोरण बनवताना नियमांचे उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवण्यात आला. नवीन धोरणाद्वारे मद्य परवानाधारकांना आवाजावी लाभ मिळाल्याचे मुख्य सचिवांनी आपल्या अहवालात सांगितले. परवाना देताना नियमांकडे दुर्लक्ष करण्यात आले. निविदेनंतर दारू ठेकेदारांचे एकशे चौवेचाळीस कोटी रुपये माफ करण्यात आले. अहवालानुसार नवीन धोरणाद्वारे कोरोनाच्या बहाण्याने परवाना शुल्क माफ करण्यात आले. लाचेच्या बदल्यात दारू व्यावसायिकांना लाभ देण्यात आला. हे सर्व आरोप केजरीवाल यांच्या सरकारसाठी काम करणाऱ्या दिल्लीच्या मुख्य सचिवांनी केले होते. त्यामुळे नायब राज्यपालांनी सीबीआय चौकशीचे आदेश दिले. या प्रकरणात सीबीआय आणि ईडीने सिसोदिया यांना चौकशीसाठी बोलवले. त्याच्या आधीच मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली सत्येंद्र जैन तिहारमध्ये मुक्कामाला होते. manish sisodia यांच्या चौकशीनंतर दिनेश अरोडा या हॉटेल व्यावसायिकाची सुद्धा चौकशी करण्यात आली. दिनेश अरोडाने दोन कोटी रुपये आम आदमी पार्टीला दिल्याचे आरोप स्वीकारले. पण ही गोष्ट काय एक दोन कोटींची नव्हती. दिल्ली दारू घोटाळ्याचे तार फक्त दिल्लीतच नाही तर तेलंगणापर्यंत पसरलेले होते. दिल्लीचा जो दारू घोटाळा झाला यामध्ये भारत राष्ट्र समितीच्या नेत्या आणि के चंद्रशेखर राव यांची मुलगी के कविता यांचाही समावेश होता. दारू विक्री व्यवसायातील दक्षिणेतील लॉबीचा फायदा मिळवून देण्यासाठी मध्यस्थी केल्याचा आरोप के कविता यांच्यावर आहे. या बदल्यात दक्षिणेतील व्यावसायिकांनी आम आदमी पक्षाला पैसा पुरवल्याचा आरोप आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे, ती म्हणजे भ्रष्टाचाराचा पैसा हा कोणा एकाच्या खिशात न जाता पक्षासाठी वापरला जात होता, असा आरोप ईडीने केलेला आहे. दिल्ली दारू घोटाळ्यातून कमवलेला पैसा हा पंजाब आणि गोवा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी वापरण्यात आला, असाही आरोप तपास यंत्रणांनी लावलेला आहे. त्यामुळेच आम आदमी पक्षाचे प्रमुख म्हणून arvind kejriwal आणि अबकारी नीती बनवणारे manish sisodia तुरुंगाची हवा खात आहेत. केजरीवाल यांना जरी सर्वोच्च न्यायालयाने लोकसभा निवडणुकीत प्रचारापुरतं जामिनावर सोडलं असलं तरी manish sisodia यांना जामीन देण्यास नकार दिला आहे. न्यायालयाने सिसोदिया यांना फक्त जामीनच नाकारला आहे असं नाही, तर न्यायालयाने सिसोदियावर गैरव्यवहार केल्याचा ठपका देखील ठेवला आहे. सिसोदिया यांचा जामीन अर्ज फेटाळताना न्यायालयाने म्हटले आहे की तपासादरम्यान गोळा केलेली सामग्री आणि न्यायालयासमोर सविस्तर चर्चा केल्यानंतर प्रथमदर्शनी स्पष्ट झाले आहे की manish sisodia यांना असे धोरण तयार करायचे होते ज्याचा फायदा दारू विक्रेत्यांना आणि निवडक लोकांना होईल, जेणेकरून त्यांना या बदल्यात लाच मिळेल.
न्यायालयाने दुसरा मुद्दा उपस्थित केला तो म्हणजे जनतेच्या सूचनांकडे करण्यात आलेले दुर्लक्ष. सरकार कोणतेही धोरण किंवा योजना आखताना त्या धोरणावर जनतेच्या सूचना मागवते. दिल्लीचे अबकारी धोरण ठरवताना सुद्धा अशाच प्रकारच्या जनतेकडून सूचना मागवण्यात आल्या होत्या. दिल्लीतील जनतेने दिल्लीच्या नवीन अबकारी धोरणावर चौदा हजार ईमेलद्वारे सूचना पाठवल्या होत्या, पण सिसोदिया यांनी या सूचनांकडे दुर्लक्ष करत पूर्वनियोजित ईमेल कॅबिनेटच्या बैठकीत ठेवले. एवढंच नाही तर उत्पादन शुल्क आयुक्तांनी तयार केलेला मसुदा सुद्धा कॅबिनेट नोटमधून काढून टाकण्यात आला. या सर्व गैरप्रकाराला manish sisodia जबाबदार होते असं मत सुद्धा न्यायालयाने व्यक्त केलं आहे. ईडीने दिल्ली दारू घोटाळ्यात कोट्यावधी रुपयाची मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप केला आहे, पण ईडीच्या आरोपाला उत्तर देताना केजरीवाल असो वा manish sisodia दोघेही ईडीने मनी लॉन्ड्रिंगचे पैसे कुठे आहेत हे दाखवावं असं आव्हान देतात. यावरही न्यायालयाने आज सिसोदिया यांच्या जामीन अर्जावर सुनावणी करताना उत्तर दिले. लाचेची कोणतीही रक्कम वसूल करण्यात आली नसल्याचा सिसोदियांचा युक्तिवाद फेटाळत न्यायालयाने सांगितले की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ज्यामध्ये अनेक आरोपी कटाचा भाग आहेत अशा प्रकरणात एखाद्या विशिष्ट व्यक्तीकडून रोख रक्कम वसूल करणे बंधनकारक असू शकत नाही असं स्पष्ट मत न्यायालयाने व्यक्त केलं. त्यामुळे ईडीला पैसा सापडला नाही तरीही सिसोदिया निर्दोष सुटणार नाहीत हे स्पष्ट झाले. त्याबरोबरच आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे ईडीला आतापर्यंत रोख रक्कम जप्त करता आली नसली तरीही हवालाद्वारे लाच घेतल्याचे पुरावे ईडीला सापडले. त्यासोबतच सरकारी साक्षीदारांनी त्यांच्या जबाबात हवालाच्या माध्यमातून गोवा निवडणुकीसाठी पैसे कसे घेतले हे सांगितलं आहे. त्यामुळे आता ईडीला रोख रक्कम जप्त करण्याची गरज राहिलेली नाही. एकूणच काय तर न्यायालयाने सिसोदिया यांच्या जामीन अर्जावर निर्णय देताना जे मुद्दे उपस्थित केले त्यावरून manish sisodia यांची तर अडचणी वाढल्याच आहेत, त्यासोबतच प्रचारासाठी काही दिवस बाहेर आलेल्या केजरीवाल यांचं सुद्धा टेन्शन वाढलं असेल. तुम्हाला काय वाटतं, दिल्ली दारू घोटाळ्यात सिसोदिया आणि केजरीवाल यांच्यावर आरोप सिद्ध होतील का? किती निर्दोष सुटतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.